स्वागत करते तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, Mrs. Marathi Sush या यूट्यूब चॅनलवरती. तर मी हिंगोली गावामध्ये असलेले हे छोटेसे मार्केट, या मार्केटमध्ये आलेले आहे. तर तुम्ही म्हणाल की मुंबई, सुरत, दिल्ली यासारख्या मोठ्या मोठ्या मार्केट, तर असं काही नाही आहे की मुंबई, दिल्ली, सुरत मोठं मोठं मार्केटसारखं हे मोठं मार्केट नाही आहे, तर अगदी छोटं मार्केट आहे. आणि मी असंच हा व्हिडिओ बनवला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण या मार्केटमध्ये काय काय भेटतं ते बघणार आहोत. तर तुम्हाला इथे दिसत असेल hair bow, clutcher, hair pins, टिकल्या वगैरे इथं दिसत असतील तुम्हाला. छोटे छोटे हेअर पिन्स वगैरे आहेत, देवांचे हार आहेत, पर्स आहेत. तर इथे पर्स काही एवढ्या खास नाही आहेत, झुंबर पण आहेत, झुंबर मात्र खूप छान होते, कपबशा आहेत, हेअर पिन्स, मेहंदी,
हे दहा रुपयाला बंडल कमी येते की मग.
मग घे ना ते,
हे हे थांबा जरा एक मिनिट, हे घेऊ का?
घे दहा रुपयाचं.
हे घे, हे.
एकदा तसं आहे का? नाही ना चिल्लर. हे काय इथं आहे ना, हे काय?
स्मिता, कुचकाई आहे.
देवांचे हार पण खूप छान प्रकारचे, वेगवेगळे प्रकारचे आहेत इथे. तर डेकोरेशनचे साहित्य पण आहेत, गजरे आहेत, तर दागिने पण आहेत, पण दागिने एवढे काही खास नव्हते. हे डेकोरेशनचे साहित्य, घरगुती साहित्य, झुंबर बघू शकता किती सुंदर, किती छान आहेत. झुंबर मात्र मला खूप आवडले. आणि हे हँगिंगसाठी आहे. तर पर्स पण आहेत, पण पर्स इतक्या काही खास नव्हत्या. इथे तुम्हाला या दुकानामध्ये रुखवताचे साहित्य वगैरे, डेकोरेशनचे साहित्य भेटेल. तर या दुकानामध्ये हे झुंबर मला खूप आवडले. आणि हे असे हँगिंग आहेत, हँगिंगसाठी आहे शोच्या वस्तू. त्यानंतर रुखवताचे हे साहित्य आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि घरगुती पण साहित्य आहे. तर इथे बॉक्स वगैरे ते डबे वगैरे तुम्हाला भेटून जातील, रुखवताचे बुट्ट्या वगैरे पण भेटतील. अशा प्रकारचे हे जवळजवळच दुकानं आहेत, अगदी जवळजवळ दुकानं आहेत ही. तर फुलांचे हार वगैरे, पर्स वगैरे. तर आम्ही पुढच्या दुकानामध्ये गेलो तर इथे पण भरपूर साहित्य होते. क्लचर खूप भारी भारी होते, रुखवताचे साहित्य पण होते आणि हळदीचे वगैरे पण दागिने होते इथे. तर बघू शकता हे थोडेसे दुकान मोठे पण आहे, आम्ही पुढे आलो होतो. त्यानंतर हे पर्स आहेत, इथे थोडं एक काही पर्स छान होत्या. हे रुखवताचे साहित्य आहे, क्लचर पण खूप छान होते. त्यानंतर न संक्रांतीसाठी माझी बहीण आणि तिची मुलगी संक्रांतीसाठी वाण घेत होते इथूनच. त्यानंतर न हे रुखवताचे साहित्य, बुट्ट्या वगैरे, हे पण हार वगैरे, रुखवताचे साहित्य, हळदीचे दागिने आहेत, हे बघू शकता, तुम्हाला दिसत असेल.
अशा प्रकारचे हळदीचे दागिने होते. त्यानंतर हे सगळे मेकअप साहित्य तुम्हाला दिसत असेल. हे टिकल्यांचे पॅकेट, इथे भरपूर प्रमाणात टिकल्यांचे पाकिटं होती. तर खूप छान आणि वेगवेगळ्या प्रकारचे टिकल्यांची पाकिटं होती. मी काही प्राईस वगैरे विचारले नाही, कारण मी यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवत होते. पण मी शॉपिंग मात्र केली, थोडीफार शॉपिंग केलेली आहे, खरेदी केलेली आहे इथून. कारण मी याच्या आधी पण खरेदी केलं होतं खूप साहित्य, त्यामुळे मी इथे जास्त काही खरेदी केलेलं नाही आहे. सगळेजण खरेदी करताना मी थोडं थोडं मध्ये मध्ये व्हिडिओ बनवत होते. अशा प्रकारचे इथं टिकल्या तुम्हाला दिसतील. त्यानंतर हे झुमर वगैरे परत आम्ही खरेदी करण्यासाठी मी परत मम्मीला वगैरे घेऊन इकडं आले. त्यानंतर परत मी थोडासा व्हिडिओ केला आणि खरेदी करून घेतली. माझं मला जे जे साहित्य पाहिजे होतं ते मी करून घे खरेदी करून घेतलेलं आहे. तर इथे काही जुन्या क्रीम, फेस क्रीम आणि लोशन वगैरे आहेत जे सिटीमध्ये भेटत नाही, ते इथं मी खरेदी करून घेतलेलं आहे. आणि क्लचर वगैरे पण घेतलेलं आहे मी. इथले जे दुकानवाले आहेत ते मला विचारत होते व्हिडिओ करताना की तुम्ही व्लॉग्स बनवताय का, तर ते यूट्यूबवरती नाही का मार्केटिंगसाठी, मार्केटिंग करताना म्हणजे मार्केटचे व्हिडिओ वगैरे बनवतात की इथं या वस्तू भेटतात वगैरे, तसं त्यांना वाटलं. पण मी तसा व्हिडिओ बनवत नाही म्हणून त्यांना सांगितलं, असं असं यूट्यूब चॅनल आहे असं सांगितलं. त्यानंतर आम्ही निघालो शॉपिंग खरेदी झाल्यानंतर आणि पुढच्या म्हणजे मसाले वगैरे ते भेटतात तिथे आम्ही गेलो, जाणार होतो. तर इथे परत याच दुकानामध्ये आलो. त्यानंतर थोडेफार खरेदी केली इथे पण. त्यानंतर इथून मावशीला पापड्या पाहिजे होत्या, तयार पापड्या, तर पापड घ्यायला आम्ही गेलो पुढे दुकानामध्ये. तर इथे पुढे कुठे दुकानात पापड भेटतात, तर तिथून मावशीने पापड घेतले आणि पापड घेतल्यानंतर आम्ही परत निघालो. मसाले वगैरे जे भेटते ते इथे मार्केट नाही आहे, ते थोडंसं पुढं गेल्यानंतर ना मार्केट आहे आणि तिथे चटणी, मिरची, मिरची पूड वगैरे ते असं भेटतं आणि मसाले पण भेटतात. तर आम्ही पोचलो आहे मार्केटमध्ये या. तर तुम्ही बघू शकताय खारी खोबरं वगैरे ते इथं आहे. असे हे सगळे पूड आहेत, म्हणजे धने धने पूड, मिरची पूड वगैरे आहे, असे सगळे पूड. आणि इथे मिरची पण ठेवलेले मसाले आहेत, तर बघू शकताय. आणि हे जे मसाले आहेत ते भाजीमध्ये वापरल्यावर भाजीची टेस्ट बदलून जाते, खूप छान टेस्ट असते आणि मसाले पण खूप छान असतात. त्यामुळे आम्ही हिंगोलीमध्ये आलो की नेहमी इथून मसाले, चटणी पूड वगैरे, हळद पूड घेऊन जातो, कारण की यामध्ये कोणती भेसळ वगैरे नसते. आणि असं पूड बनवून त्यांनी मिक्स करून आपल्याला जे मसाले पाहिजेत ते मिक्स करून देतात. तर आम्ही अशा प्रकारे मसाले सगळे मिक्स करून घेतले. आणि आता थंडीचा सीझन चालू आहे, त्यामुळे लोक खारी खोबरं वगैरे खरेदी करतात आणि डिंकाचे लाडू बनवतात. तर मी पुढे पण तुम्हाला दाखवते की इथे काय काय भेटतं, काय नाही भेटतं वगैरे ते.
व्लॉग बना रहे क्या? व्लॉग व्लॉग बना रहे हो?
तर इथले पण हे जे दुकानवाले आहेत त्यांनी मला विचारत होते की तुम्ही व्लॉग्स बनवताय काय, म्हणजे सेमच असं की मार्केटिंगसाठी. त्यांना पण मी तेच परत रिपीट केलं की नाही मी व्लॉग असे नाही बनवत, असे व्लॉग्स बनवते, माझं यूट्यूब चॅनेल आहे वगैरे मी असं सांगितलं. त्यानंतर इथं बघू शकताय तुम्ही मिरची.
तीखा है.
त्यानंतर आम्ही दोघी पुढं गेलो तर मावशी वगैरे मम्मी वगैरे मसाले वगैरे घेत
इकडनंच यायचे परत.
अजून कुठे काय काय आहे आणि मला व्हिडिओ पण बनवायचा होता. मी चलता चलता खरेदी करता करता हा व्हिडिओ बनवला आहे. तर बघू शकता तुम्ही इथे पण एक दुकान आहे, दोन शेजारीच आहेत लागून. तर हे असे मसाले आहेत, खारी खोबरं वगैरे इथं ठेवलेलं आहे. परत पूड आहेत इथे, चटणी पूड. त्यानंतर आम्हाला परत एक ज्वेलरीचे दुकान भेटले, तर आम्ही गेलो ज्वेलरीच्या दुकानामध्ये.
कानातले चांगले आहेत की हे वीस रुपयाला आहे ना? किती? वीस ला.
बघू शकता इथे पण छोटे छोटे क्लचर, हेअरपिन्स, बो वगैरे आहे. त्यानंतर आम्ही गेलो, हे असे पूड बनवून देतात, हळद पूड, मिरची पूड. आणि थंडीचा महिना असल्यामुळे डिंकाचे लाडू बनवण्यासाठी लोक असे इथून पूड बनवून घेऊन जातात, दळून घेऊन जातात. खारी खोबरं वगैरे त्याची पूड बनवून घेऊन जातात. तर ह्या ज्या काकू आहेत ते तेच दळत आहेत, खारी खोबरं यांचे तुकडे दळत आहेत अशा प्रकारे. तर इथे भरपूर प्रमाणात भरपूर लोक असे डिंकाचे लाडू बनवण्यासाठी लाईनमध्ये उभारून खारी खोबरं वगैरे ते दळून घेऊन जात होते. तर तो व्हिडिओ मला बनवता नाही आला, त्यामुळे मी तो व्हिडिओ बनवला नाही. त्यानंतर आम्ही पोचलो घरी. घरी पोचल्यानंतर
काय करा, टाकता येत नाही, टाक ना.
जावं लागते.
हा नंतर टाकू काय? टाक ना आता. लावायचा.
शेतामध्ये गेलो. तर शेतामध्ये यासाठी की मला तिथून हरभऱ्याची भाजी वगैरे घ्यायची होती. तर हे जे शेत आहे ते हळद लावलेली आहे, म्हणजे हळदीची झाडं आहेत. त्यानंतर मी पुढे गेले, तर पुढे गेल्यानंतर डाव्या साईडला माझ्या अशी तुरीची शेंगा होती.
शौर्य कुठं कुठं बोरं काढायलायस?
तर या साईडला हे जे तुम्हाला दिसत आहे ते सगळे तुरीचे आहेत झाडं.
ही कोणती भाजी आहे? मेथी.
तर ह्याच झाडांमध्ये म्हणजे हळदीचे जे झाडं लाव रोप लावलेले आहेत त्यामध्येच मेथीची भाजी पण होती.
घेऊ देतात का? घेऊ देते चला.
हरभऱ्याची भाजी तोडायला, कारण की मला याची भाजी खूप आवडते. जसं आपण मेथीची भाजी बनवतो त्या पद्धतीनेच शेंगदाण्याचं कूट टाकून शेंग शेंगाचं कूट टाकून सुकी मेथीची भाजी बनवतो, तशी ह्याची मेथीची भाजीसारखी बनवायचं, खूप छान लागते.
नाही, ती कुठे येत होती?
तर वरवरचे कवळे शेंडे म्हणजे कवळे कवळे मी भाजी तोडून घेतलेली आहे. हरभरे हरभऱ्याची भाजी बघू शकता इथे पूर्ण झाडं. त्यानंतर शॉपिंग केलेली मी तुम्हाला दाखवते.
नाही हो, तसं काय.
हे मी उलन घेतलेलं आहे, तर साडेतीनशे रुपये किलो उलन आहे हे. तर बाकी ठिकाणी सिटीमध्ये सुद्धा महाग आहे होलसेल, पण मला इतकं स्वस्त नाही भेटलं हे. तर मी हे कलर घेतलेले आहेत, जांभळा कलरमध्ये घेतलेला आहे. तर त्यानंतर ना हा इंग्लिश कलर घेतलेला आहे. इंग्लिश कलर मी चार घेतलेले आहेत. मी याचे तोरण, रुमाल वगैरे यासाठी हे दोरे घेतलेले आहेत. त्याला थोडीफार चमकी आहे आणि एक किलोमध्ये इतके दोरे बसलेले आहेत, जे भेटले आहेत. तर हा कलर मी बॉर्डर करण्यासाठी घेतलेला आहे. त्यानंतर हा राणी कलरमध्ये मोडतो तो कलर घेतलेला आहे एक. मी जास्त करून इंग्लिश कलरच घेतलेला आहे. त्यानंतर मल्टी कलर मला दोनच भेटले. हा रेड कलर मला एकच भेटला, तो पण इतका छोटासा. त्यांच्याकडं कलर नव्हता, ब्लॅक कलर पण पाहिजे होता. त्यानंतर मी हे मल्टी कलर घेतला. मल्टी कलर पण इतकाच होता, त्यांच्याकडं नव्हता. जो होता तो मी घेतला. त्यामध्ये पण हा जो आहे तो जास्त एक चांगला होता आणि एक जास्त आता मला म्हणजे गुंतागुं गुंतागुंत झालेला होता, त्यामुळे आता मला तो व्यवस्थित करून घ्यावा लागणार. त्यानंतर इतकेच दोन मल्टी कलर भेटले. हा रेड कलर एकच भेटला मला छोटासा. त्यानंतरनं हा राणी कलर एकच घेतला, भरपूर होता तो दोरा. त्यानंतर मी जास्त करून हा इंग्लिश कलरच घेतलेला आहे. मेहंदी कलरसारखा वेगळाच कलर आहे हा, तो मी चार बंडल घेतलेले आहेत. त्यानंतरनं मी हा जांभळा कलरचा एकच बंडल घेतलेला आहे, कारण जांभळा कलर इथं भेटतो पण हा इंग्लिश कलर भेटत नाही त्यामुळे. त्यानंतरनं मी हे सगळे दोरे बांधून ठेवले. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते की ज्वेलरीमध्ये मी काय काय घेतलेलं आहे. कोणाला जर होलसेल पाहिजे असेल तर तुम्ही हा दोरा मागवू शकता. तर अशा प्रकारे मी ताटावरचे रुमाल, तोरण वगैरे आणि काही क्राफ्ट वगैरे बनवते त्यासाठी हे दोरे घेतले. त्यानंतर हे ज्वेलरी, बांगड्या वगैरे घेतले, कारण की इथे बांगड्या स्वस्त होत्या. त्यानंतर लिप बाम वगैरे घेतले. त्यानंतर या काचेच्या बांगड्या घेतल्या. काचेच्या बांगड्या अगदी स्वस्त आहेत तिथे, त्यामुळे मी ह्या कलर कलरच्या घेतलेल्या आहेत. आणखीन बांगड्या घ्यायच्या होत्या पण माझ्याकडे ऑलरेडी बांगड्या आहेत आणि वापरणं होत नाही. त्यानंतर मी शेतातून हे हळद तोडून घेतलेली आहे, हळद काढून घेतलेली आहे. तर ही हळदी हळद अगदी नॅचरल पद्धतीने मी आता या हळदीचा वापर करून फेससाठी एक सोप बनवणार आहे, घरगुती सोप बनवणार आहे. तर हळदीचा वास पण इतका छान आहे. पहिला मला माहीत नव्हतं की हळद कशी तोडायची, तर मला हळद तोडायला मम्मीनं सांगितलं की असं हळद तोडायची म्हणून. नाहीतर मी रोपा काढून त्याच्यानंतर मी त्याची हळद काढत होते. तर मम्मी म्हटली असं हळद काढायची नाही. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.